काँग्रेस कार्यालयामध्ये बराच उकाडा वाढलेला आहे. अशा उकाड्यामध्ये पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले लोकसभेचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब, आमदार आदरणीय हंबर्डे अण्णा, आमचे जिल्हाध्यक्ष BR काका, हनुमंत पाटील बेटमोगरेकर, आमचे सत्तारभाई उमरजकर, सगळ्यांचीच नावं घेण्यामध्ये वेळ मी घालणार नाही. आदरणीय सर्व मंच, काल भीम जयंतीच्या मुहूर्तावरती दीक्षाभूमीचं वंदन करून खरगे साहेबांच्या हस्ते मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी ज्येष्ठ नेते आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश करू शकलो ते आदरणीय बाळासाहेबजी थोरात, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, माणिकरावजी ठाकरे आणि आणखी मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीत नागपूर येथे माझा प्रवेश झाला. आपल्याला सर्वांना माहिती आहे की 2019 मध्ये श्रद्धेय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रोत्साहित केलं आणि मी लोकसभेची निवडणूक लढवली. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एक कॉलेजमध्ये शिकवणारा प्राध्यापक राजकीय आखाड्यामध्ये उतरला आणि त्याचा परिणाम काय झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर कुठलाही प्रवेश न करता या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी मला राज्यपाल नियुक्त साहित्याच्या कोट्यामधून आमदारकीसाठी नॉमिनेट केलं होतं, परंतु तत्कालीन राज्यपाल अतिशय लोकशाहीवादी होते, त्यामुळं संविधानाचं पालन करण्याची जिम्मेदारी असताना सुद्धा असंवैधानिक वर्तन करून त्यांनी या लोकशाहीला कलंकित केलं आणि त्याचा परिणाम म्हणून वरिष्ठ सभागृहापासून मला वंचित राहावं लागलं. दरम्यानच्या कालखंडामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या वर्गासाठी, म्हणजे मी शेतकरी वर्गातून आलो तर माझ्या वर्गासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि देशामध्ये दिवसेंदिवस क्रायसिस वाढत चाललेला असताना आम्हाला KCR साहेबाच्या कामाचं आकर्षण वाटलं आणि त्यामुळं मी 2-3 वेळेला तिथे भेटी देऊन ते काम पाहिलं, कारण आम्हाला आकर्षण जे आहे ते काम करणाऱ्या माणसाचं आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की मागच्या विधानसभेच्या निकालामध्ये KCR साहेब पराभूत झाले, त्यांची मुलगी आज तिहार जेलमध्ये आहे आणि त्यांनी महाराष्ट्राच्या साठीचं शटर लावून घेतलं आणि त्यामुळे आता संवादच नाही आहे. आम्ही संवाद करण्याचा प्रयत्न करत होतो परंतु संवाद होऊ शकला नाही. परंतु आज घडीला आपण पाहतोय की लोकशाहीवरचं हे संकट, ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये रजाकारी आपण बघितली, आज देशभर एक रजाकारीचं वातावरण आहे. 72 पत्रकार आपल्या इथले गायब आहेत. दुसऱ्या बाजूला आपण असं म्हणतोय की मोदी गॅरंटी द्यायला लागलेले आहेत, मात्र मागच्या वेळेला त्यांनी जे काही शब्द दिले होते ते कुठलेच शब्द त्यांनी पाळलेले नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. कृषीची व्यवस्था सगळी बिघडल्यामुळं मराठा समाज असो, धनगर समाज असो, माळी समाज असो, लिंगायत समाज असो, हे सगळेजण आरक्षणासाठी आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहेत. ही व्यवस्था बिघडली याचं ते द्योतक आहे. आणि त्याचबरोबर ही घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली की जसं पंजाबमध्ये जालियनवाला बाग घडलं त्या पद्धतीनं आपल्या इथे जालना जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या भगिनी आणि बांधवावरती अमानुष लाठीचार्ज करण्यात आला. या सगळ्या घटना घडत असताना माझ्यासारखा कार्यकर्ता स्वस्थ बसणं हे उचित नव्हतं आणि त्यामुळं आज माझं व्यक्तिगत राजकारण हे काय असेल ते बाजूला ठेवून राहुलजी गांधी ज्या पद्धतीनं काँग्रेसचं चरित्र पालट करण्याचा प्रयत्न करीत आहेत, या देशातील पुरोगामी परिवर्तनवादी विचार घेऊन वावरणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने ते आवाहन करीत आहेत त्या आवाहनाला आपण तत्परतेनं प्रतिसाद द्यावा या भूमिकेतनं. आणि ही मंडळी सगळी या नांदेड जिल्ह्यामधले मोठे नेते, माजी मुख्यमंत्री दुसऱ्या पक्षात गेल्यामुळं ही सगळीच मंडळी माझ्याशी बोलत होती आणि आपण टीमवर्क करून या ठिकाणी काम करू अशा पद्धतीची भूमिका पुढे आली. आणि म्हणून आज कोणत्याही पद्धतीनं भाजपला रोखणं ही आपली प्राथमिकता आहे. माझ्या राजकारणामध्ये मला वैयक्तिक जर तुम्ही विचारलं तर मी एक रेषा ओढून घेतलेली आहे की भाजपाच्या कक्षेमध्ये आपण जायचं नाही. मला सुद्धा निमंत्रण होतं लोकसभा झाल्यानंतर, परंतु भाजपाच्या कक्षेमध्ये जायचं नाही, कारण भाजपाचं जेनेटिक हे माझं जेनेटिक नाही, माझं जेनेटिक छत्रपती शिवाजी महाराजांचं, अहिल्यादेवी होळकरांचं, ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगाचं जेनेटिक आहे. माझं जेनेटिक गोडसेचं जेनेटिक नाही, हे मी या ठिकाणी खंबीरपणानं सांगू इच्छितो. आणि म्हणून एक भूमिका म्हणून आपण काँग्रेसकडे गेले पाहिजे. कोणत्याही पद्धतीने येन केन प्रकारे आपण बीजेपीला बळ दिलं नाही पाहिजे. या भूमिकेतनं मी काल राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे. मला वाटतं की उकड्याच्या एवढ्या वातावरणामध्ये एवढं पुरेसं आहे. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो. माझं स्वागत काँग्रेस कमिटीने केलं त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.